नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण गणपती चौक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक मानाचा गणपती आहे, अगदी पुरातन त्याला इतिहासाचा आहे. आणि एक आता जो आपण म्हणू शकतो की मानाचा पाचवा गणपती म्हणून जो आहे त्याच्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आपण आता इथं आलेलो आहोत. सर नमस्कार, आपली ओळख सांगा मी.
नमस्कार, मी अनिल बबनराव फाकटकर, गणेश मंडळाचा पहिल्यापासून सभासद आहे आणि ह्या मंडळामध्ये आमच्या फाकटकर कुटुंबियांची चौथी पिढी कार्यरत आहे आणि तसेच मेढी कुटुंबीय आणि संभूस कुटुंबीय यांची पण पाचवी पिढी या मंडळात कार्यरत आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती 1980 साली मोठं खग्रास सूर्यग्रहण होतं, त्यामध्ये ही घडवण्यात आलेली आहे. आणि ही मूर्ती घडवली ते नागेश शिल्पी. तर नागेश शिल्पींचं वैशिष्ट्य म्हणजे पुण्यातील जी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती आहे ती सुद्धा नागेश शिल्पींनीच तयार केलेली आहे. त्या अनुषंगानेच ही मूर्ती त्यांनी 1980 साली घडवली. 11 ब्राह्मणांच्या होम हवन करून पूर्ण आहुतीच्या दिवशी गणपतीच्या छातीत पंचधातूचं 2 बाय 2.5चं सिद्ध गणेश यंत्र तयार करून गणपतीच्या छातीत बसवलेलं आहे. आणि ही नवसाला पावणारी मावळ तालुका आणि पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. तर म्हणून ह्या गणपतीचं नाव सिद्ध गणेश असं ठेवण्यात आलेलं आहे. आणि तळेगावातील मानाचा पाचवा गणपती असा संबोधले जातं. तर ह्या मंडळाला ह्या वर्षी 121वां वर्ष चालू होतं, तर लवकरच आम्ही 125व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. त्या अनुषंगाने आमचे विविध कार्यक्रम दरवर्षी करत असतो. सामाजिक कीची बांधिलकी जपून समाजाच्या उपयुक्त असे विविध उपक्रम आम्ही करत असतो मंडळाच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद.